aditya thackeray गेले कुठे, वरुण सरदेसाई गे सरदेसाई गेले कु गेले कुठे? वाघ फिरत होते या ठिकाणी की आम्ही लढू तम.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण लोकसभेची जागा shrikant shinde यांना जाहीर केल्यानंतर आता shrikant shinde ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. ठाकरे गटाकडून होणाऱ्या टीकेला आता shrikant shinde यांनी चांगलंच उत्तर दिलंय. दरम्यान कल्याण लोकसभेला मोठ्या मोठ्या वल्गना करून aditya thackeray, वरुण सरदेसाई आणि उद्धव ठाकरे लढणार असं सांगितलं जात होतं. ते कुठे आहेत? या मतदारसंघात झालेला विकास पाहून त्यांची लढण्याची हिंमत झाली नाही का, असा टोला लगावत shrikant shinde यांनी आदित्य ठाकरेंचा चांगलाच समाचार घेतलाय. कार्यकर्त्याला पुढे करून तुम लढो हम कपडा संभालते अशा प्रकारची भूमिका घेतल्याची टीका shrikant shinde यांनी ठाकरेंवर केली आहे.
अरे त्या ठिकाणी जे मोठे मोठे वल्गना करत होते, वाघ फिरत होते या ठिकाणी की आम्ही लढू तम, इथून कोणी कोणी नावं घेतली, कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं होती या ठिकाणी? aditya thackeray गेले कुठे, वरुण सरदेसाई गे सरदेसाई गेले कु गेले कुठे, अजून कोण कोण नेते होते या ठिकाणी की आम्ही लढू या ठिकाणी? अरे ह्यांचं धोरण असं आहे की या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही, म्हणून एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी जे आहे की तुम लढो हम कपडा संभालते असं ह्यांचं धोरण जे आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. ह्यांच्यात हिंमत होती तर ह्यांनी उभं राहायला पाहिलं होतं या ठिकाणी. मोठ्या मोठ्या वल्गना करून झाल्या, पण त्यांना माहिती आहे ह्या कल्याण लोकसभेची जनता जी आहे ही महायुतीच्या पाठीशी आहे, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे, विकासाच्या पाठीशी आहे.
आता याला ठाकरे गटाकडून काय उत्तर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.